नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ज्याचे नाव जास्मिन वनस्पती आहे. आजचा व्हिडिओ चमेली वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी चमेलीचे रोप कसे लावू शकतो आणि त्यापासून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे ते सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग चमेली वनस्पतीची संपूर्ण ओळख आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. काही झाडे चमेलीसारख्या मादक सुगंधासाठी प्रसिद्ध आहे. लहान, असंख्य फुले बहुतेकदा इतकी तीव्र असतात की खोली सुगंधाने भरते आणि बागेत अनेक यार्ड्सपासून त्यांचा आनंद घेता येतो. जास्मिनच्या अनेक प्रजाती आणि शैली उपलब्ध आहेत, त्यापैकी बहुतेक बागेत एक आनंददायी सुगंध जोडतात. चमेलीच्या फुलांसाठी वापरतात. चमेलीच्या फुलांचा सुगंध हा महाग परफ्यूम आणि सुगंधित चहा यांसारख्या उत्पादनांसाठी सर्वाधिक मागणी असलेल्या सुगंधांपैकी एक आहे. जास्मिनम सॅम्बॅक आणि ग्रँडिफ्लोरम हे सुगंधी उद्योगात सर्वाधिक वापरले जातात. ही चमेलीची फुले सामान्यतः कळ्या पूर्ण बहरण्यापूर्वी, जेव्हा त्यांचा जास्तीत जास्त सुगंध असतो, तेव्हा सकाळी लवकर तोडले जातात. चहासाठी रात्री चहाच्या पानांच्या पर्यायी थरांमध्ये हजारो चमेलीची फुले टाकली जातात. यावेळी चमेलीचा सुगंध त्याच्या शिखरावर असेल. 4 तासांनंतर चहाची चव वाढवण्यासाठी चहा सुगंध शोषून घेईल. काही प्रकरणांमध्ये अधिक तीव्र चवसाठी ही प्रक्रिया अनेक वेळा पुनरावृत्ती होते. चमेली विहंगावलोकन. जातीचे नाव जास्मिन. सामान्य नाव जास्मिन. वनस्पती प्रकार घरगुती वनस्पती, झुडूप, द्राक्षांचा वेल. प्रकाश भाग सूर्य, सूर्य उंची 3 ते 8 फूट, रुंदी 3 ते 15 फूट. फुलांचा रंग गुलाबी, पांढरा, पिवळा. पानांचा रंग निळा हिरवा. सीझन वैशिष्ट्ये fall bloom, spring bloom, summer bloom, winter bloom. विशेष वैशिष्ट्ये सुगंध, कंटेनरसाठी चांगले, कमी देखभाल. झोन 10, 6, 7, 8, 9. प्रसार स्तर बियाणे, स्टेम कटिंग्ज, समस्या सोडवणारे हिरण प्रतिरोधक, गोपनीयतेसाठी चांगले, ग्राउंड कव्हर, उतार इरोशन कंट्रोल.
शीर्ष सुगंधी घरगुती रोपे. चमेली कुठे लावायची? जरी सर्व चमेलीच्या झाडांना सूर्यप्रकाश आवडत असला तरी द्राक्षांचा वेल वायापासून संरक्षित असलेल्या आणि वर जाण्यासाठी वेली किंवा कुंपण असलेल्या जागेचा देखील फायदा होतो. जास्मिन झोन 7 ते 10 मध्ये थंड आहे आणि कधीकधी पुरेशा आश्रयाने झोन 6 मध्ये टिकून राहू शकते. आक्रमक वनस्पती. चमेली वेगाने वाढू शकते आणि दक्षिण फ्लोरिडासारख्या उष्ण उष्णकटिबंधीय भागात आक्रमक होऊ शकते. पुष्कळ द्राक्षांचा वेल जमिनीला स्पर्श करणाऱ्या जास्मिन मुळे मुळे स्थापन करू शकतात, ज्यामुळे पानांची दाट झाडी तयार होते. चमेली कशी आणि कधी लावायची? उन्हाळ्याच्या सुरुवातीस आणि शरद ऋतूच्या शेवटी कधीही बागेत चमेली लावा. जास्मिन पूर्ण सूर्यप्रकाशात ते आंशिक सावलीच्या भागात वाढतात, परंतु उन्हाळ्यात फुलणाऱ्या वाण सनी भागात उत्तम असतात. वनस्पती ज्या भांड्यात आहे त्यापेक्षा थोडा मोठा खड्डा खणून घ्या आणि लागवड करण्यापूर्वी कंपोस्ट किंवा इतर सेंद्रिय पदार्थ टाकून माती सुधारा. चमेलीला पाण्याचा निचरा होणारी माती लागते. ते भांडेमध्ये होते त्याच पातळीवर मातीमध्ये वनस्पती ठेवा. जर तुम्ही जास्मिनला कुंपणावर किंवा ट्रेलिसवर प्रशिक्षण देण्याची योजना आखत असाल तर रोपाजवळ बांबू मार्गदर्शक घाला जेणेकरून ते योग्य दिशेने जा. जास्मिन काळजी टिप्स. जोमदार वाढीच्या सवयी असूनही जास्मिन रोपे बागेत किंवा घरगुती वनस्पती म्हणून वाढण्यास सोपी असतात. दिवे. बऱ्याच प्रकारच्या वेली पूर्ण सूर्यप्रकाशात किंवा आंशिक सावलीत आनंदाने ट्रेलिस किंवा ट्रेलिसवर चढतात. फुल सूर्यप्रकाशात उत्तम, सावलीत थोडे बहरते. माती आणि पाणी. जास्मिन रोपे चांगल्या निचरा होणारी सुपीक बागेची माती पसंत करतात जी सतत ओलसर असते. जर मातीचा निचरा चांगला होत नसेल तर सेंद्रिय पदार्थ घाला. बागेत चमेलीला आठवड्यातून एकदा पाणी द्यावे. घरातील चमेलीला अधिक वारंवार पाणी पिण्याची गरज असते, आठवड्यातून 2 ते 3 वेळा. खत. बागेची माती खराब असल्याशिवाय बागेतील चमेलीच्या झाडांना जास्त खतांची आवश्यकता नसते. तथापि माळी हिवाळ्याच्या शेवटी किंवा वसंत ऋतूच्या सुरुवातीस नवीन वाढ दिसू लागल्यावर सारखे उच्च पोटॅशियम गुणोत्तर असलेले खत वनस्पतींना खायला देऊन फुलांची वाढ वाढवू शकतात. अनेक व्यावसायिक उत्पादने एकाग्र स्वरूपात उपलब्ध आहेत. उत्पादनाच्या निर्देशांनुसार ते पाण्यात मिसळा आणि सामान्य पाणी पिण्याच्या वेळी लावा. हेच खत घरातील रोपे म्हणून उगवलेल्या चमेलीलाही लावता येते. वर्गीकरण.
जास्मिनच्या झुडूप वाणांना रोपांची देखभाल करण्यासाठी नियमित छाटणी आवश्यक असते. काळजी न घेतल्यास अनेक प्रकारची झुडुपे वाढतात किंवा वेली बनतात. तुमच्या झुडपांची नियमित छाटणी करत रहा जेणेकरून ते जास्त गुंड होऊ नयेत. रोपांची छाटणी मुख्य फुलांच्या चक्रानंतर केली पाहिजे, परंतु वर्षभर झाडाची हलकी छाटणी देखील करता येते. रोपांची वाढ टिकवून ठेवण्यासाठी मोठ्या फुलांच्या चक्रानंतर रोपांची छाटणी करा. चमेली पॉटिंग आणि रिपोर्टिंग. चमेली घरातील वनस्पती म्हणून आनंददायी आहे. कमीत कमी 6 तास मजबूत, अप्रत्यक्ष प्रकाश आणि चांगला निचरा असलेल्या किंचित अम्लीय मातीसह हे चांगले करते. सर्वोत्तम परिणामांसाठी झाडाची साल किंवा पीठ मातीत मिसळा. अवघड भाग म्हणजे रोपाला 24 तास 60 डिग्री फॅरनहाइट आणि 75 डिग्री फॅरनहाइट दरम्यानच्या भागात ठेवणे. चमेलीला रुजणे आवडते, म्हणून चमेलीला दर 3 वर्षांनी थोड्या मोठ्या भांड्यात ठेवा. बारमाही वेली जे तुमच्या बागेला नवीन उंचीवर नेतील. कीटक आणि समस्या. केवळ गार्डन्स चमेलीच्या मोहक सुगंधाचे कौतुक करत नाही. जास्मिनला कीटकांच्या मोठ्या समस्या नसल्या तरी ती कोळी माइट्स आणि ॲफिड्सला बळी पडू शकते, ज्यावर कीटकनाशक साबण किंवा कडुलिंबाच्या तेलाने उपचार केले जाऊ शकतात आणि झाडाचा संक्रमित भाग काढून टाकता येतो. सुरवंट देखील समस्या निर्माण करू शकतात. त्या प्रकरणात व्यावसायिक बॅसिल्स थुरिंगीचा अनुप्रयोग सिस उत्पादने मदत करू शकतात. चमेलीचा प्रसार कसा करावा? जास्मिनचा प्रसार बियाण्याद्वारे केला जाऊ शकतो. युक्ती अशी आहे की लागवड करण्यापूर्वी बियाणे ओलसर बियाणे सुरुवातीच्या मिश्रणात 24 तास भिजवावे, भांडी प्लास्टिकने झाकून ठेवा आणि थेट सूर्यप्रकाशात ठेवा. जास्मिन देखील शरद ऋतूतील कटिंग्जद्वारे प्रचार केला जाऊ शकतो. 4 ते 6 इंच कटिंग्ज घ्या, कापलेली फुले आणि खालची पाने काढून टाका, कमीत कमी 3 वरची पाने कटिंगवर ठेवा. कटिंगचा शेवट रूटिंग हार्मोनमध्ये बुडवा आणि ओलसर मातीत लागवड करा. भांडेवर एक मोठी, स्पष्ट प्लास्टिक पिशवी ठेवा आणि तेजस्वी अप्रत्यक्ष प्रकाशात ठेवा. 4 ते 6 आठवड्यात कलमे रुजली पाहिजेत. लेअरिंग ही मुख्यतः हाताने चालणारी प्रक्रिया आहे जी वसंत ऋतू किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीस चमेलीबरोबर चांगली कार्य करते. रोपाला जोडलेले स्टेम सोडताना ते झाडाजवळील मातीवर वाकवा किंवा रोपाच्या शेजारी असलेल्या भांड्यात आणि स्टेमचा एक भाग जमिनीत जोडलेल्या पानांसह ढकलून द्या. स्टेमचा शेवट उघडा ठेवा.
माती मजबूत होण्यासाठी त्यावर दाब द्या. कालांतराने स्टेमचा पुरलेला भाग मुळे विकसित होईल आणि मूळ वनस्पतीपासून काढून टाकले जाऊ शकते आणि प्रत्यारोपण केले जाऊ शकते. चमेलीचे प्रकार. चमेलीच्या जातींमधील सर्वात मोठा फरक म्हणजे त्यांची वाढीची सवय. सर्वात प्रसिद्ध प्रकार म्हणजे द्राक्षांचा वेल, विशेषतः जास्मिन पॉलिएन्थ. ही चमेली हिवाळ्याच्या उत्तरार्धात किंवा वसंत ऋतूच्या सुरुवातीस एक अद्भुत भेट आहे आणि सामान्यतः फुलांच्या दुकानात आढळू शकते आणि ट्रेलिसवर तयार केली जाऊ शकते. झुडूप जास्मिन वेलींपेक्षा कमी आक्रमक असतात, परंतु त्यांना अधिक देखभाल आवश्यक असते. जास्मिन सांबॅक ही मुख्य जातींपैकी एक आहे. चमेलीची ही प्रजाती सामान्यतः झुडूप म्हणून विकली जाते, परंतु तिच्या सैल पसरण्याच्या सवयीमुळे तिला वृक्षाच्छादित वेल म्हणून देखील प्रशिक्षित केले जाऊ शकते. देवदूत विंग चमेली. कंटेनरच्या काठावर असलेल्या धबधब्यासाठी जास्मिनियम निटिडम ही एक उत्तम वनस्पती आहे. एंजेल विंग जस्मिनला सुवासिक पिनव्हीलाकाराची फुले असतात ज्यांचा रंग पांढरा ते खोल जांभळा असतो. झोन 10 ते 11. प्रिमरोस जास्मिन. जास्मिनम मेस्नी वेल किंवा बुश म्हणून वाढते. प्रिमरोज चमेलीला हिवाळ्यात आणि वसंत ऋतूमध्ये आणि वर्षाच्या इतर वेळी तुरळकपणे लिंबू पिवळी फुले येतात. झोन 8 ते 10. अरबी चमेली. जास्मिन सांबॅक ही एक सदाहरित वेल आहे जी वर्षभर सुवासिक पांढरी फुले धारण करते, जरी ती उन्हाळ्यात सर्वात जड दिसते. घरामध्ये वाढण्यासाठी ही एक उत्तम चमेली आहे. झोन 10 ते 11. हिवाळ्यातील चमेली. जास्मिनम न्यूडिफ्लोरम ही सर्वात कठीण चमेली आहे. हिवाळ्याच्या उत्तरार्धात आणि वसंत ऋतूच्या सुरुवातीस पिवळ्या फुलांसह हे झुडूप आहे. बहुतेक चमेलीच्या विपरीत ते सुवासिक नाही. हेज म्हणून उपयुक्त, ते 10 फूट उंच आणि रुंद पर्यंत वाढते. झोन 6 ते 9. जास्मिन पॉलिएन्थम. जास्मिन पॉलिएन्थम हिवाळ्याच्या शेवटी आणि वसंत ऋतूच्या सुरुवातीस असंख्य पांढरी सुवासिक फुले तयार करते. तो 10 फूट किंवा त्याहून अधिक उंचीवर चढू शकतो. झोन 9 ते 10. तर आता तुम्हाला समजले असेलच की चमेलीचे रोप घरी कसे उगवले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा.
अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.